राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. तर चला, आज आपल्याला साखरपुड्याला जायचे. साखरपुड्याची सकाळची सकाळची लवकर जायचं होतं नऊला, पण खूप उशीर झाला मैत्रिणींनो साखरपुड्याला जायला. आणि माझं आवरलं नव्हतं. आणि खरंच आपण काय करतो, वेळे आवरायला बघतो पण आवरणं होत नाही आणि मध्येच काही ना काही कामं निघतात, तर सरी घाईंदर गडबड होऊन जाते मैत्रिणींनो. तसंच माझं संग झालं. मला इतकं म्हणजे मी इतकी घाबरले, इतकी भीती म्हणजे अशी घाबरून भीती वाटायची की आता काय होतं आणि काय नाही. तर त्याचं कारण तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, माझं आवरलेलं नव्हतं. एक दोन फोन झाले त्यांचे, म्हणे चला चला लवकर चला. तर म्हटलं ठीक आहे. मला वाटलं गाडीत कोणी येऊन बाया बसलेल्या नसत्या, नऊ वाजताच गाडी येऊन उभं राहिली होती. तसं आमच्या गॅ बाल्कनीतून दिसतंच, गॅलरीतून त्यांचं घराचं समोरचं सगळं. तर गाडी येऊन बघितली तर गाडी येऊन उभी राहिलेली होती. तर म्हटलं ठीक आहे, अजून कोणी बाया आले नसेल तर का आवरू. मग स्वयंपाक वगैरे करून घेतला त्या दोघांसाठी, दीपकसाठी त्यांच्यासाठी. तर मैत्रिणी त्याच्यात असं झालं, आता तयार झाले, तयार व्हायचं आहे अगोदर म्हटलं आता यांच्यासंग दोन शब्द बोलू, तयार व्हायचे, तयार झाले छान. तर कशाचं काय आलं त्याच्यात, ते पोत का घालायला काढायला गेले तर त्याच्यातली दीपकने काय केलं, चैन आणि अंगठीनं कधी काढून घेतली मला माहीतच नाही मैत्रिणींनो त्या डबीमधली. तर अरे रामा म्हटलं आता काय नाही खरं. मग बघितली जेव्हा मी पोत घालायला घेतली तर दिसतच नाही. तेव्हा तिथं माझं सगळं आवरलेलं सावरलेलं सगळं जिकडं तिकडं होऊन गेलं. त्याच्याकडं लक्षात नाही माझं चैन आणि अंगठी. मग विचारतो विचारता विचार करायला लागले काय झालं काय झालं. मग तेवढ्यात वैशू म्हणे थांब मी दीपकला फोन लावते. त्याला फोन लावला तर त्याच्यात परत त्यांचे एक दोन फोन येऊन गेले, चला चला चला. म्हटलं आता काहीच खरं नाही. त्याला फोन लावला, ते म्हणे मी रात्रीच काढली, तुला सांगितली होती की मी घेतोय पण तू ऐकलं नसशील. तर मैत्रिणींनो हे माझ्या संग असं झालं, खूप म्हणजे खूप घाबरून गेले. म्हटलं आता एक दीड लाखाला टोला बसला आपल्याला, कोणी काढून घेतलं का काय काही सांगता नाही येणार. म्हटलं गेलं चोरीला. तर मैत्रिणींनो आता इथे नवरदेवाची आई होती, नवरदेवाचे बाप आहे, नवरदेवाचे चुलते हे पण चुलते. तर मग ते इतकं त्यांनी सपोर्ट केला मला छान, म्हण म्हणे घ्या म्हणे तुमचा ब्लॉग बनवून, सगळे म्हणे ते ब्लॉगर खूप छान तुमचा येतात म्हणे, तर घ्या काढून. म्हटलं ठीक आहे. नवरदेवाची चुलती लागते, त्यांचे नातेवाईक फॅमिली हे कसे मानलेले भाऊ आहे ना माझे मैत्रिणींनो. तर आम्ही खूप म्हणजे एका विचारानं राहतो बुवा. असं सांगायचे तुम्हाला की रक्ताचे नातेच आपले टिकवले तर टिकते, तर असे पण नाते आपण मानलेले पण टिकवले तर टिकते. तर तर हे असं आपलं आहे. आणि मग आता निघालो आम्ही मस्त गाडीमध्ये, खूप एन्जॉय केला सगळ्यांनी, सगळी फॅमिली चांगली. आमच्या कॉलनीतल्या बाया पण खूप छान, त्या पण आलेल्या होत्या. त्यांचे भावकीचे त्यांचे नातेवाईक काही दुसऱ्या गाड्यांनी गेले होते, <clears throat> बसमध्ये काही आपल्या आपल्या गाड्या घेऊन आलेले होते. तर आपण चाललो आहे आता नाशिकला. नाशिकला आहे साखरपुडा त्यांचा.
कोण्या ठिकाणी माहीत नाही, पण नाशिक रोडला आहे. तसं मी बी नाशिकला नाशिक रोडला माल घ्यायला जातच राहते मैत्रिणींनो. तर हे असं मस्त आमचं साखरपुड्याचं अशी पण माझी जे गायंदळ उडाली सकाळी सकाळी, तर तुम्हाला काय सांगू, तुम्ही पण समजू शकता. असं काय झालं तर आपल्याबद्दल कसं होतं, आपल्याला आपली तयारी केलेली हे तर असं काही टायमाला असं अचानक होऊन जातं. वेळेवर आपण किती काही ठरवलं ना आता छान की बाबा आज इकडं जायचं तिकडं जायचं, तर मध्येच काहीतरी निघतं. तर तसंच झालं माझ्या संग मैत्रिणींनो. आता आलो आम्ही इथं, उतरलो. आता इथं ना बघताय ते येत आहे स्वागत करायला त्यांच्या इनबाई, माझ्या भाऊजायाच्या इनबाई वगैरे युवाई वगैरे सगळे आले ते. आता त्यांचं जंगी मस्त स्वागत केलं बघा सगळ्यांनी, गळा भेट वगैरे. किती फॅमिली चांगली दोन्हीकडची बघा, अशी फॅमिली दोन्हीकडची पण समजून समजदार समजून घेणारे पाहिजे. एकाचं जरी चुकलं काही जरासं तर एक एक जणांनी समजून घ्यायला पाहिजे, एकाचं चुकलं तर एक जणांनी समजून घ्यायला पाहिजे. इथं लगेच आल्याला नाश्ता ठेवला होता त्यांनी, चहा आणि उपमा ठेवलेला होता. आता सुपारीचा कार्यक्रम, सुपारी फोडून घेते. तर सुपारी फोडलेली नव्हती त्यांनी अगोदर, तर सुपारी साखरपुडा सगळं ते संगच करायला लागलेत मैत्रिणींनो. आता त्यांचं चालू आहे इथं. तर हे असं आज आपलं साखरपुड्याचं सगळं झालेलं होतं बघा. आता इथं झाले सगळे त्यांची सुपारी वगैरे फुटली मैत्रिणींनो. आता या त्यांच्या चालले त्यांच्या नंदा भाऊजया वगैरे हे ते आलेल्या भावकीतल्या बाया मानपान देणं घेणं. आता आम्ही आलो, यांनी नशिदुरी आणलेली होती नवरदेवाच्या इकडून. तर हे एका गेटने जाऊन एका गेटने यायचं, हे मिरून मिरवायचं. आणि आता आलो आम्ही मिरून वगैरे मस्त छान मैत्रिणींनो. आता ते हा आगळा वेगळा साखरपुडा आहे बघा. आता साखरपुड्यात नाचतेत का तर मला नाही माहिती, पण मग इथं खूप छान आम्ही एन्जॉय केला, मस्त नाचलो सगळेजणी. त्यांनी ते वाजवायचं वगैरे ठेवलं होतं. आलो बघा आता आम्ही मैत्रिणींकडून एका गेटने गेलो आणि एका गेटने आलो. मस्त असं छान घेऊन सगळ्या शिदुऱ्या वगैरे, फळं वगैरे, नवरीची साडी, साखरपुड्याची ते अंगठी वगैरे, काय त्यांनी दागिने वगैरे घातलेले ते. तर बघा आता इथं छान मस्त वाजवते. आम्ही इतका एन्जॉय केला, खूप नाचलो मस्त. तुम्हाला हा व्हिडिओ जर कसा वाटला, आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मैत्रिणींनो कमेंट करा. माझं मी कसं नवीन चॅनल आहे आपलं, मला काही एवढी अजून माहिती नाही आहे. मी ना ते असं रीलचं एक व्हिडिओ घेणार होते त्याचं वेगळं, पण अजून काही माहिती नाही मैत्रिणींनो मला एवढी. तर मी शिकते बघते आता. आणि यूट्यूब चॅनल चालवणं करणं काही सोपं नाही, सगळं आपल्याला करावं लागतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझ्या दुकानाचं कसं कामं धंदे बघून मी यूट्यूब करते. तर आता बघू आता काय होतं ते. आणि असं वाटतं एवढ्या दिवसापासून आपण यूट्यूब चॅनल खोललेलं आहे, तर अजून काही आपलं मेहनत केलेली, कष्ट केलेले वाया नको जायला, म्हणून मी टाकायचा प्रयत्न करते मैत्रिणींनो. अजून व्यवस्थित वेळेवर टाकत नाही, माझे व्हिडिओ येत नाहीत.
प्रॉपर येत नाहीत सकाळी जो टाईम आहे ते दिलेला, कारण बाकी सा कामच निघतामध्ये, त्याच्यामुळे इकडं हे होऊन जातं मैत्रिणींनो, हायघाई होऊन जाते माझी. तर आता आलो मध्ये आपण इथं, तर इथं ना बघा आता ते माझ्याकडं डाळीचं आणि गुळाचं ताट होतं, तर मी दिलं तिथं. तर मैत्रिणींनो, या असा आजचा आमचा साखरपुड्याचा कार्यक्रम आहे. तुम्हाला कसं वाटला कसं नाही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मी आता थोडंसं शिकून घेणार आहे चॅनलबद्दल आणि प्रॉपर व्हिडिओ टाकवणार आहे, मी टाकणार आहे प्रॉपर. मी मैत्रिणींनो सगळं जे काय ते सगळं टाकील, टाकायची कोशिश तर करते. तुम्ही विचार करा, आपले आठ नऊ महिन्यापासून चॅनल खोलले तरी अजून कशातच काही नाही. त्या गोविंदाच्या हिरो गोविंदाच्या बायकोनी बघा दोन दिवसापासूनच चॅनल खोलले, तर तिचं काय एक लाख मी मिलियन आणि काय नन बाय नन ते काय राहतं ते गेलं आहे. आणि चार चार किती दहा लाख आणि पंधरा लाख आणि असं याच्यावर लोक बघताय त्या गोविंदाच्या बायकोचं हिरोच्या. आणि आपल्याला बघा, आपले किती व्हिडिओ टाका, किती कष्ट करा, किती काही करा, तरी आपले व्हिडिओ कोणी बघत नाही मैत्रिणींनो. तर याच्यातून तुम्हाला सांगायचं आहे की बघू शकता तुम्ही कसं आहे काय आहे, आपल्या लोकांचे पण बघितले पाहिजे चॅनल, कमेंट केली पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. आता मी एवढी मेहनत करून एवढं दुकान सांभाळूनसुद्धा मी पण तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करते मैत्रिणींनो. काही जर माझ्याकडून व्हिडिओ नाही आवडले तर मला कमेंट करून सांगा, सुधरवायचा प्रयत्न करीन मी, सुधरवेल. आले आता मी घरी मैत्रिणी.